मिरज येथे प्रभाग क्रमांक मधील आरोग्य केंद्रात आशा वर्कर्स डेचे औचित्य साधून भारतीय जनता पक्ष तसेच नगरसेवक गणेश ददामाळी मित्रमंडळाच्या वतीनं आशा वर्कर्सचा सन्मान करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे बाबासाहेब आळतेकर युवा नेते हर्षवर्धन माळी राहुल कुंभारकर जयवंत मोतुगडे ऋषी खाडे शुभम दुर्गाडे आदी उपस्थित होते स्वागत डॉक्टर अशोक मोहिते यांनी केले तर प्रास्ताविक डॉक्टर जुल्फान अत्तार यांनी केले नागरिकांसाठी आशा वर्कर्स बारा महिने राबत असतात तसेच शासनाच्या सर्व योजना असोत किंवा इतर सर्व सेवा असोत प्रत्येक घरात पोचवण्याचं काम आशा वर्कर्स करत असतात भाजपा हे नेहमीच आशा वर्कर्स यांच्या पाठीशी ठामपणे उभे असते आणि राहीलही अशी ग्वाही बाबासाहेब आळतेकर यांनी दिली आहे आशा वर्कर्स डेचे औचित्य साधून नगरसेवक गणेश माळी यांनी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना गुलाबपुष्प तसेच भेटवस्तू देऊन आशा वर्कर्स यांचा सन्मान केला याबद्दल सर्व आशा वर्कर्स यांनी त्यांचे आभार मानले यावेळी जावेदागा सागर मगदूम राहुल छाचवाले आणि आरोग्य केंद्रातील सर्व स्टाफ उपस्थित होता अक्ष कोल्हापूरकर मी समतानगर आरोग्य केंद्रातून बोलते आ, मी जेव्हा आम्ही आशा वर्कर सगळ्या याच्यातून भागातून काम करत असतो त्यावेळेला खूप अडचणी येत असतात पण तशा अडचणीतून सुद्धा आमच्या सगळ्या आशा वर्कर पूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या काम करत असतात ऊन म्हणत नाहीत वारा पा, पाऊस पाऊस म्हणत नाहीत वारा म्हणत नाहीत पण तरीसुद्धा त्यातून काम करतातच आणि त्यातून मोबदला पण आता बऱ्यापैकी पहिला काहीच नव्हता पण आता बऱ्यापैकी मिळतोय पण आणि त्यातूनच सगळ्यांनी ठरवलं की ते तीस एक डिसेंबरला आषाढी हा कार्यक्रम साजरा केला जातो प्रत्येक वर्षी पण त्यातून ह्या वेळेला एक कौतुकाची थाप म्हणून आमच्या आशा वर्करांना गणेश मित्र मंडळी यांच्याकडून वस्ती देऊन आणि गुलाब पुष्प देऊन आम्हाला कौतुकाची थाप दिलेली आहे त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार एक डिसेंबर रोजी आशा हा पूर्ण देशभरात साजरा केला जातो त्यानिमित्ताने आज आम्ही प्रभाग सातमध्ये इथं आरोग्य के केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी मीरा शहर तसेच नगरसेवक गणेशबाणी मित्रमंडळाच्या वतीने आशा वर्कर डे निमित्त आशा वर्करांचा एक सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून आज एक छोटासा कार्यक्रम इथं आयोजित केला होता ज्याने ज्यामध्ये त्यांना एक गुलाब पुष्प आणि काही भेटवस्तू त्यांना देण्यात आल्या हा एक वर्षभर त्यांचं केलेल्या कामाचं एक कौतुक करण्यासारखं असतं की ज्या शासकीय योजना असतील किंवा बाकीचे जे काही शासनाकडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टी नागरिकपर्यंत पोचवण्याचं काम ऊन असू दे वारं असू दे पाऊस असू दे अशा वर्कर बारा महिने करत असतात अनेक छोटीशी कौतुकाची थाप म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीची आणि गणेशबाई मंत्रिमंडळाच्या वतीने आज इथं त्यांचा सन्मान केलेला आहे